आज आरूचा वाढदिवस आहे मंडळी, दुसरा वाढदिवस. आया बघ. इकडे सगळी साफसफाई चालू आहे आणि हे मोटू दादा आहेत. मोटू दादा, मी आले रिटर्न गिफ्ट घ्यायला. हे आमच्या गाडीवरचे ड्रायव्हर आहेत.
पादे पादे
चालू आहे बलून डेकोरेशन. आणि आरूने पण एक करामत केलेली आहे. इथे खेळता खेळता तो कडप्प्यावर आपटलाय पायरीवर आणि ढोपा फोडून घेतलेला आहे. आई जातच नव्हती, म्हणत होती नको आरूचा बर्थडे आहे तर मला कसं तरी वाटतंय जायला. आमची स्वतःची झालेली नाही आहे अजून आंघोळ, पण आम्ही प्राण्यांना घालून घेतोय. आमच्या बाळाचं नाव आहे. आज आरूचा वाढदिवस आहे मंडळी, दुसरा वाढदिवस. त्याच्यासाठी घावण बनवले, त्याला भरवते, पण त्याच्या आधी मशीनला कपडे लावून घेते, म्हणजे ते प्रोसेस सुरू होईल. त्याला भरवेपर्यंत अर्धे डन होतील ना. आरूची पोटभरती झालेली आहे, म्हणजे आता कसं त्या बाबतीत टेन्शन नाही लगेच. आणि इकडे सगळी साफसफाई चालू आहे. अंगणात करायचं आहे ना आपलं सेलिब्रेशन, त्याच्यामुळे हे सगळं सामान असं काढलंय तिकडचं. सेलिब्रेशन इकडे असेल, ठीक आहे, हे बॅकग्राऊंड असेल, हे सगळं काढलं जाईल. इकडे खुर्च्या बिरच्या असतील, ते साफसफाई करायची आहे. पहिले इकडचं करायला घेतलंय, कारण ते करायचंच होतं, खूप दिवस काढायचंच होतं ते सामान, तर आज मुहूर्त लागतोय त्याचा. आता वाजले दहा, साडेदहा वाजता दादांचा नाश्ता असेल, तोपर्यंत आई पण रिटर्न येतील. आता ते डॉक्टरकडे गेल्यात, त्यांना थोडा काल रात्री त्रास झाला, वॉमिटिंग वगैरे, जरा जात रात्री झोप नाही लागली नीट त्यांना. सध्या उन्हाळ्यामुळे ना, जास्त उन्हामुळे ना सगळ्यांना त्रास होतोय तसा, उलटी आणि जुलाब सगळ्यांचा चालू आहे. ते आता डॉक्टरकडे गेलेले आहे. मी पटकन ही भांडी उरकून घेते, कपडे लावलेत मशीनला ऑलरेडी. हे छोटू दादा आहेत, कुमारची कन्स्ट्रक्शन साईट असते तिकडे असतात कामाला मदतीला, तर आज पण त्यांना बोलवून घेतलंय. आणि हे मोटू दादा आहेत, मोटू दादा, मोटू दादा.
चल भाग भाग यहाँ से.
आणि हे मल्लू दादा आहेत, हे आमच्या गाडीवरचे ड्रायव्हर आहेत. ते आज घरी चाललेत, त्यांना घरचे वेध लागलेत, त्यांचं तिकीटचा बंदोबस्त होतोय तोपर्यंत ते आपल्या इथे आहेत. मग बर्थडे बर्थडे करून जा, आरू का बर्थडे सेलिब्रेट करके फिर जाइए, कल जाइए.
टिकट नहीं मिला तो रुकना ही पड़ेगा ना.
टिकट नहीं मिलेगा तो रुकना ही पड़ेगा, बराबर.
हाँ,
देखिए अगर टिकट मिला तो अच्छी बात है, आप घर जल्दी चले जाएंगे, लेकिन अगर नहीं मिला तो समझिएगा कि बजरंग बली चाहता है कि आप बच्चे का बर्थडे सेलिब्रेट करके फिर जाए.
घर पे भी जाना जरूरी है ना, बहन का शादी है, उसमें हमको जाना जरूरी है.
हाँ हाँ बिल्कुल. किसकी शादी है?
मेरे बहन का ना.
बहन का शादी है, अच्छा, नहीं तो फिर तो जाना ही पड़ेगा. काल हनुमान जयंती होती ना, आणि आज आरूचा बर्थडे, तर मग ते बोलतायत की हम उसको बजरंगी नाम दे देते, क्योंकि बजरंग बली जी के बर्थडे के बाद, जन्मदिन के बाद इसका जन्म हुआ.
हाँ.
<laughs> आज नॉनव्हेजचा वार आहे, रविवार आहे आजचा, त्याच्यामुळे घरात चिकन असेल बाकी सगळ्यांना, त्याची तयारी करून ठेवलेली आहे. चिकन पण आणलंय, ते मॅरिनेट करून ठेवते. माझ्यासाठी मी खिचडीच टाकेन, तांदूळ मुगडाळाची.
पोटभर पण आणि मस्त पण. आरू पण खाल्ली तर खिचडी खाईल, अदरवाईज काय चिकन खातोय का बघूया. दादा वहिनी तशू पण असेल जेवायला. दादा ऑलरेडी निघाले तिकडनं हैदराबादवरनं, आता थोड्या वेळात पोचतच असतील. वहिनी आणि तशू पण बहुतेक त्यांच्या सोबतच येतील. मी पटकन ही नाश्त्याची भांडी आहे ती उरकून घेते. आईला फोन करतेय मी, ते लोक जरा बाहेर गेले, त्यांचा शाळेतला स्टाफ. आई जातच नव्हती, म्हणत होती नको आरूचा बर्थडे आहे तर मला कसं तरी वाटतंय जायला, नको नको बोलत होती. पण तिला मनवलं की जा, कारण की आता ती रिटायर होणार आहे. सो हा जो स्टाफ आहे, ज्या तिच्या मैत्रिणी आहे, जे जो शिक्षक वृंद आहे, त्यांना ती परत म्हणजे त्यांच्यासोबत कधी ट्रिप करणार ना. अशी गेली तर करेल, पण योग आला तर बरा. आत्ता आलेला आहे तर तिला म्हटलं या संधीचा फायदा घे, कारण कसं आहे पप्पांच्या आजारपणामुळे आणि बाकी सांसारिक जबाबदाऱ्यांमुळे ती आत्तापर्यंत तिचा सुख किंवा तिचा आनंद टाळतच आली आहे, पोस्टपॉन्डच करत आली आहे. नको नको नको, अजून किती ना. तुझे म्हटलं त्यापेक्षा तिला म्हटलं आरूचा बड्डे पुढे पुढे पण येणार आहे, ह्या मैत्रिणींसोबत तू पुन्हा कधी जाशील नाही जाशील, कारण आता तू रिटायर होणार आहेस. आणि त्या सगळ्यांना तिच्यासाठी ट्रिप काढली असं म्हणू शकतो, म्हणजे तिला घेऊन जायचंच आहे त्यांना, सगळ्या मॅडमना माझ्या आईला घेऊनच जायचं होतं सोबत. सो म्हटलं आरूचा बड्डे असो काही असो तू जा त्यांच्यासोबत. सो ती गेलेली आहे, तिला मी फोन लावते लागत नाही आहे. ते लोक थोडं कोकण साईडला गेलेत, आता मी सांगूनच देते, गणपतीपुळ्याला गेलेले आहेत ते. तर काय माहिती कदाचित मध्ये कुठेतरी असेल, रेंज नसेल म्हणून. आणि एकदा दोनदा उचलला नाही तिने. आरूचं स्टेटस बिटस टाकलंय तिने, म्हणजे ती फोन कॅरी केलेला आहे तिने. ठीक आहे, परत एकदा थोड्या वेळाने लावून बघेन, कदाचित पर्समध्ये वगैरे असेल तर, किंवा गाणी बिणी काय सुरू असतील तर ऐकायला नाही जाणार. दादा, वहिनी, तशू, ताई, आई, पप्पा सगळे आलेले आहेत.
आराम से आराम से सो, पूरा नींद जल्दी निकलने का.
आणि आरूने पण एक करामत केलेली आहे.
शाम को निकलोगे तो भी चलेगा.
इथे खेळता खेळता तो कडप्प्यावर आपटलाय पायरीवर आणि ढोपा फोडून घेतलेला आहे.
इसीलिए बोल रहा हूँ आराम से निकलो, पूरा नींद पूरा करता हूँ.
बड्डेचा मुहूर्त झालेला आहे. औषध लावलंय त्याला, फटकी वगैरे लावली आहे, तरी पण खेळणं काय सुटत नाही, खेळ हवेत पण बरं आहे खेळतोय ते, जाऊ दे ढोपे फुटणारच. सध्या आम्ही घरात सगळ्यांनी जबाबदाऱ्या वाटून घेतलेल्या आहेत. अरुणे ढोपा फोडून घेतलाय, त्यामुळे मला स्ट्रिक्ट वॉर्निंग आहे की त्याच्याचकडे लक्ष ठेवायचं, दुसरं काहीही <laughs> करायचं नाही. मग मी इथे पाळत ठेवायला बसले आहे त्याच्यावरती. वहिनीने आता तांदूळ साफ केले आणि वहिनी माईट बी वरती गेली आहे, दिसत नाहीये. म्हणजे दादा तशूची आंघोळ घालतायत, पप्पा आज चिकन बनवतायत, ताई त्यांना मदत करतायत, कुमार बाकीचं बाहेरचं आवरून घेतोय आणि आई जर आराम करतायत, उपासना करतायत, आराम पण नाही उपासना करतायत, पण किमान बसलेत असा स्टेटस आहे सध्या. सगळ्या प्राण्यांना आम्ही आंघोळ घालतोय, त्याच्यासाठी आम्ही खास साबण घेऊन आलो बाथरूममधून. आमची स्वतःची झालेली नाही आहे अजून आंघोळ, पण आम्ही प्राण्यांना घालून घेतोय.
ए थांब थांब बाबू. ते कशाशी खेळतायत? तर माझा प्रेग्नन्सीमधला एक्सरसाइज बॉल आहे, तो आता सफाई करताना सापडला तर तो टायर इन्फ्लेटरनी फुगवलाय. त्याच्यासोबत फुटबॉल खेळतोय. फुटबॉल. बाबांचा ओरडा खाऊन सुद्धा खेळतायत. तेजू वहिनीच्या आईची आई गावाकडे वृद्ध झाल्या होत्या त्या आणि ऑलमोस्ट म्हणजे I think bed रिडनच होत्या. त्यांना देवाज्ञा झाली. वहिनी आलेली पण तिला परत घरी जायला लागलं, कारण मम्मी म्हणजे वहिनीची आई, ऑफकोर्स आई गेली बोलल्यावर कोणालाही वाईट वाटणारच हो. वहिनी सध्या घरी गेली परत. काय बोलू मला समजत नाही आहे. इथं आईची तब्येत बरी नाही आहे, तसं झालंय. माझी मम्मी गेली आहे फिरायला, आरू पडला. सगळं चांगलं जाऊ द्या आजचा दिवस. वन टू, आरू पकड, इकडे लक्ष, इकडे लक्ष. वन टू, पकड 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 पकड. Three, very good. अरे बापरे, दोन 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 दोन. आरू इकडे हो सोनू, तसं तू तिथेच थांब. इकडे ये, एवढं तिकडे कुठे जातोय? फेकू. अरे वा वा वा, तसं दादू दादू. ए
माझा friend three point.
Catch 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 catch. जेवण उरकलं. आरूला ताईंकडे म्हटलं सोपवते, आंघोळ बिंघोळ घालत त्याची मी त्याला झोपवायला येते. तोपर्यंत मी आले रिटर्न गिफ्ट घ्यायला. काल काय जमलं नाही आम्हाला, कालचा दिवस कसा गेला काय कळलं नाही. सो मग मी म्हटलं आता मी दुपारच्या वेळेत पटकन जाऊन येते. तर असा एक सेट केलाय आणि मग हे असेल रिटर्न गिफ्ट आरूच्या बर्थडेचं. आमच्या वहिनी आलाय, शिवांश बाबू आलाय, पण आरू झोपलाय, नेमका बर्थडे बॉय झोपलाय. त्यांना तेच बोललो थांबा, तर आमचे दादा पोलीसमध्ये असल्यामुळे त्यांना जरा घाई आहे, उद्या सकाळी लवकर बंदोबस्त असणार आहे, त्याच्यामुळे ते आता निघतायत. आरू असला असता तर केक कापला असता. हा केक बघितलं मी, हा केक तुम्हीच आणला.
केक पण आणलाय.
Thank you so much. Bablu तुला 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 घे सोना.
Thank you. रिटर्न गिफ्ट घे, रिटर्न गिफ्ट घे घे.
हा सोना आहे आमच्या.
ते काय अजून समजत नाही. चॉकलेट बिकलेट असतं तर लगेच घेतला.
हो सोना आहे. हो आई आई ग.
आया आया बापरे बापरे.
नको काकाला कर जा.
या पूर्ण वाकला. नाही नाही नाही, नको नको.
काकाला कर.
काकाला हागी कर, हागी कर, काकाला हागी कर. करतोस?
पा दे, पा दे, पा दे, पा दे.
हागी कर. I I.
अरे वा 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 वा.
तेवढंच बाद झालं ना का काय?
नाही नाही घे.
आणले ते ठेव, पब्लिक उभी राहिली.
काय चिटकावायचं इकडं मध्ये येईल ना मग ते.
चिटकवायचं नाही, पण ते तिथं कोपरा राहील काय?
कोपरा राहील, सगळं राहील, फक्त भीती काय हे काय दिसणार एका साईडला दिसेल ना ते.
एका साईडला दिसलं तरी चालेल, पण आपली बारकी बारकी आहे ती एका साईडला नाही गेली पाहिजे.
हा, इकडे पाय येते.
हा.
आरू झोपलायच. मी चालली आहे बारशाला. इथे समोरच घर आहे, आमच्या नात्यातच बारसा आहे. चला आपण जाऊया बाळाच्या बारशाला. अवघं काही पावलांवर घर आहे. हे आपलं घर आणि समोर त्यांचं घर. बाबडू, आम्ही मगाशी भेटून गेलो. आम्ही मगाशी भेटून गेलो.
श्याम.
त्याला खाली नको.
थोडे असे.
निघाले मी. अजून मंडळी बसली आहेत सगळी, पण मी प्रेझेंट दिलं आणि निघाले. तर काकींनी नाही नाही बोलून मला थंडा दिला निघता निघता हातात. ते आपण घुगऱ्या देतो ना चण्यांच्या, ते दिला, चिवडा दिला. थांबायला आवडलं असतं पण आता वेध लागलेत ह्या कार्यक्रमाचे, त्याच्यामुळे. आणि कदाचित आरू उठला पण असेल आणि तो उठल्यावर मम्मा नाही दिसलं तर चिरचिर पिरपिर करतो, त्याच्यापेक्षा पोचते. आज त्याला रडवणं नको आहे, परत संध्याकाळ चांगली जायला पाहिजे ना, म्हणून म्हटलं त्यांना म्हटलं येते मी. म्हटलं मेन फंक्शन झालेलं आहे. आमच्या बाळाचं नाव आहे कायरा. इकडे चालू आहे बलून डेकोरेशन. हे रोहित दादा आहेत, माझ्या माहेरच्या गावातले आहेत. <laughs> नाही पण आरूचा पहिला बर्थडेचा जो डेकोरेशन केला होता खूप छान केलेलं, सगळ्यांना आवडलं. तर हे या दादांनी केलं होतं. त्या बर्थडे नंतर तुम्हाला फोन आलेला का?
हो, आले होते, आले होते.
तर मग म्हटलं ह्या वर्षी कसं, म्हणून दादांनाच फोन केला की या आपल्याला birthday decoration हवं आहे. ह्यांचं Instagram पेज चेकआउट करू शकता, अलिबाग बलून डेकोरेशन समोर इथे येईल. आता मला पाठ झालं. <laughs> Instagram I D त्यांचं चेक करा आणि तुम्ही अलिबागला आलात, कुठलीही तुमची पार्टी असेल, काही असेल, एखाद्याला प्रपोज जरी करायचं असेल तरी सुद्धा करून मिळतं डेकोरेशन. तुम्हाला तिकडे त्यांच्या प्रोफाईलमध्ये वेगळ्या वेगळ्या दिसेलच काय काय. सो प्लीज त्यांना कॉन्टॅक्ट करा.
Thank you.
इथे बाकी त्यांची <laughs> टीम आहे सगळी. आलू कोण आलं बेटा?
पणजी.
कोण आलं?
नको नको.
काय आहे ते? चणे आहेत ते? काय आहे चणे? खाणार आहेस का तू? खाणार आहेस? बघा असा फाईलचा पाऊच आहे, त्याच्यामध्ये हे ही डायरी, हा खोडरबर, हा असा लाईटवाला पेन आणि चॉकलेट असा एक, आणि हा असा कलरवाला डब्बा आणि ब्रश.
तिकडे जाणे काय आणलं ते दाखव. आधी पणजी दाखव काय आणलंय ते.
हा या आया बघ अक्षर काका कसं झालंय?
झाली तयारी? मस्त.
छान.